गोपालपूर आकोली बुद्रुक परिसरात अवैध व केमिकल युक्त गावठी दारूचा सुळसुळाट, ग्रामस्थांची पोलिसांकडे तात्काळ कारवाईची मागणी. ऑफिस वेळेत उत्पादन शुल्क विभागाला कुलूप, नागरिकात संताप. केळापूर तालुक्यातील मौजा गोपालपूर ग्रामपंचायत आकोली बुद्रुक व परिसरात अवैध देशी विदेशी तसेच केमिकल युक्त विषारी गावठी दारूची निर्मिती व विक्री खुलेआम सुरू असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या बेकायदेशीर धंद्यामुळे गावातील सामाजिक वातावरण पूर्णतः बिघडले असून तरुण पिढी व्यसनाधीन होत आहे. परिणामी घरगुती वाद, महिलांवरील अत्याचार तसेच लहान मुलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. दिनांक 10 जानेवारी 2026 रोजी समस्त ग्रामवासी आकोली बुद्रुक व गोपालपूर यांच्या वतीने पांढरकवडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना लेखी निवेदन देण्यात आले. या निवेदनात मंदिर, शाळा तसेच रहिवासी वस्तीच्या अगदी आसपासच दारू उत्पादन व विक्रीची ठिकाणे सुरू असल्याचा उल्लेख आहे. विशेष म्हणजे केमिकल युक्त गावठी दारूमुळे काही स्थानिक नागरिकांचा मृत्यू झाल्याचेही ग्रामस्थांनी निदर्शनास आणून दिले असून यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. ग्रामस्थांनी यापूर्वीही स्थानिक प्रशासन व संबंधित विभागांकडे अनेक वेळा तक्रारी केल्याचा दावा केला आहे. मात्र अद्यापही कोणतीही ठोस कारवाई झालेली नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. गोपालपूर येथील नागरिक केमिकल युक्त दारू बंदी करण्यासाठी उत्पादन शुल्क दारूबंदी विभागात गेले असता शनिवार दिनांक 10 जानेवारी रोजी कार्यालयीन वेळेतच कार्यालयाला कुलूप असल्याचे आढळून आले. तेथे कोणताही कर्मचारी उपस्थित नव्हता. त्यानंतर संबंधित कर्मचाऱ्यांना फोनद्वारे संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. या प्रकारामुळे नागरिकांचा संताप आणखीनच वाढला. या पार्श्वभूमीवर संतप्त ग्रामस्थ थेट पांढरकवडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले आणि अवैध दारू उत्पादक व विक्रेत्यांवर तात्काळ कठोर कारवाईची मागणी केली. तसेच अशा ठिकाणांवर सातत्याने नजर ठेवून भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी प्रभावी उपाययोजना राबवाव्यात अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
केमिकलयुक्त दारूमुळे नागरिकांचे आरोग्य गंभीर धोक्यात येत असल्याने त्वरित दारूबंदी करून अवैध व गावठी दारू विक्रीची सर्व ठिकाणे बंद करण्याचे आदेश द्यावे, अशी ठाम भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. या प्रकरणी तातडीने ठोस कारवाई न झाल्यास सर्व ग्रामस्थ पांढरकवडा पोलीस स्टेशनसमोर आमरण उपोषणाला बसतील, असा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे. या निवेदनाची प्रत जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ तसेच उपविभागीय अधिकारी यांनाही पाठविण्यात आली आहे. केमिकल दारूचे दुष्परिणाम. मिथाईल अल्कोहोल सारख्या हानिकारक रसायनांमुळे दारू विषारी बनते आणि यामुळे मृत्यूही होऊ शकतो. जास्त मद्यपानामुळे फॅटी लिव्हर, हिपॅटायटिस आणि सिरोसिस सारखे गंभीर आजार होतात. हृदयाचे स्नायू कमकुवत होतात, पंपिंगची क्षमता घटते आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. विशेषतः थंडीत. दीर्घकाळ मद्यपानामुळे मेंदूच्या कार्यावर परिणाम होतो. दारूच्या पहिल्या थेंबापासून कर्करोगाचा धोका सुरू होतो, असे जागतिक आरोग्य संघटनेने म्हटले आहे. स्थानिक वार्ता, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.